तर बघा, श्री स्वामी समर्थ स्वामी समर्थ अनुभूती या चॅनलमध्ये आपलं स्वामीमय असं स्वागत आहे. जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा की जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात पहिले मिळतील. जर नवीन स्वामी भक्त असतील, स्वामी सेवेकरी असतील तर त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जर तुमचेही असेच काही स्वामी अनुभव असतील तर मी दिलेल्या नंबरवर तुम्ही मला नक्की व्हॉट्सअप करू शकता. तर आजचा अनुभव हा प्रियंकाताईंचा हा अनुभव आहे. खूप म्हणजे खूप सुंदर असा अनुभव आहे. त्या ताई नांदेडवरून आहेत. त्या ताई सांगतात की माझ्या बहिणीचा, माझी मोठी बहीण आहे, तिचा संसार पूर्ण उद्ध्वस्त झालेला आहे आणि त्याचा हा माझा अनुभव आहे. अकरा गुरुवारचा माझा हा अनुभव आहे. त्यामुळे हा अनुभव तुम्ही शेवटपर्यंत ऐका की जेणेकरून तुम्हालाही समजेल की आपल्या स्वामी समर्थ महाराजांच्या अकरा गुरुवारमध्ये किती ताकद आहे. तर बघा, त्या ताई म्हणतात की माझ्या माझ्या बहिणीचं जेव्हा लग्न झालं तेव्हा अतिशय म्हणजे खूप म्हणजे खूप छान होतं घरी. सासर छान, सासू सासरे चांगले होते, नवरा पण चांगला होता, सगळं छान झालं. त्यांचं त्यांना मुलं मुली म्हणजे माझ्या बहिणीला एक मुलगा आणि एक मुलगी असं सगळं व्यवस्थितही झालं. आणि त्याच्यानंतर काही दिवस असे गेले की त्यांचा नवरा म्हणजे त्या ताईंच्या बहिणीचा नवरा त्यांना म्हणजे खूप म्हणजे खूप कशावरून ना कशावरून असा मानसिक छळ करायला लागला, काही ना काहीतरी करून त्रास द्यायला लागला. इतका त्रास की अक्षरशः त्या ताई माहेर सॉरी सासर सोडून माहेरला निघून आल्या. कारण त्यांना त्यांचा नवरा स्वतः म्हणायचा की मला तू नकोच आहे, काही तू नाही राहिली तरी मला चालेल, इतक्यापर्यंत त्या त्रास देत होत्या. त्यांना कळतही नव म्हणजे त्यांचा त्रास त्यांचा नवरा त्यांना त्रास द्यायचा, त्यांना कळत नव्हतं की नेमकं यांना झालं आहे काय, हे अचानक असे का करतायत, आमच्या संसाराला कोणाची नजर लागली आहे का, असं त्या ताईंना खूप वाटायचं. कारण त्या जरी स्वामी सेवा करत नसल्या तरी पण त्यांच्या सो त्यांची मोठी बहीण सॉरी त्यांची लहान बहीण जी आहे प्रियंकाताई, त्या स्वामी सेवेत होत्या. त्याच्यामुळे त्यांचा त्यांना म्हणजे स्वामी सेवेबद्दल थोडीशी माहिती होती. स्वामींचे अनुभव त्यां त्या ऐकायच्या, पण त्यांना स्वामी सेवा करायला त्यांच्या घरामध्ये कोणीच म्हणजे कोणालाच आवडत नव्हतं स्वामी सेवा केलेली, सासू सासऱ्यांना नाही, कोणालाच नाही. त्या ताईंची खूप इच्छा असूनही त्या ताईंना स्वामी सेवा करता येत नव्हती. तर त्या ताई माहेरी निघून आल्या. त्याच्यानंतर ताईंना काय करावं काहीच कळत नाही. बघा, कोणत्याही म्हणजे व्यक्तीच्या आयुष्यात जर असा प्रसंग आला, कोणत्याही स्त्रीशी जर असं झालं, ती माहेरी निघून आली तर तिची एकदम दमकोंडी होऊन जाते की आपल्याला धड आईवडिलांनाही आपलं दुःख सांगता येत नाही आणि नवराही आपल्यापासून दूर गेलेला असतो. कारण कसं असतं, चार दिवसाचे पाहुणे आणि वर्षभर चार दिवसाचे पाहुणे आणि चार महिने राहणं यात खूप फरक असतो. चार दिवसाचे पाहुण्यांना माणूस कसंही म्हणजे कसेही काढू शकतो, पण जर कायमचं आपल्याला आईवडिलांपाशी जर राहायचं म्हटलं तर खरंच खूप म्हणजे ते चांगलंही दिसत नाही आणि चार लोकं नावही ठेवतात. तसंच त्या ताईंच्या बाबतीत झालं. त्या ताईंना असं वाटायचं की मी आता माहेरी निघून तर आले, पण आईवडिलांना तरी किती दिवस त्रास देऊ. त्यांना एकतर आईच्या घरची परिस्थिती खूप खूप म्हणजे खूप गरीब होती. एकतर त्यांना वडीलही नव्हते, त्याच्यामुळे त्याच्यामुळे त्या ताईंना असं वाटायचं की मी तर इथं निघून आले, पण आता माझं कसं होणार, तिकडेही नवरा माझा छळ करतोय, म्हणजे पूर्ण मला मानसिक त्रास होतोय, सगळं आयुष्य नको नको असं वाटायचं की मला मरण कधी येत आहे. कारण त्या ताई ऑलरेडी इतक्या खचून गेलेल्या होत्या की अक्षरशः त्या स्वामींसमोर म्हणा किंवा त्या त्यांची बहीण जी स्वामी सेवत होती तिला म्हणायच्या की तू स्वामींपुढे प्रार्थना कर की मला मरण येऊ दे. म्हणजे इतक्यापर्यंत त्या ताई खचून गेल्या होत्या. आणि त्यात त्यांना त्या डिवोर्सची बातमी कळली तर त्या आणखीनच खचून गेल्या. त्या म्हणायच्या मला जगायचंच नाही आहे. पण दोन छोटे छोटे मुलं होते, त्यांच्याकडे बघून तरी त्या ताईंना थोडंसं म्हणजे जगण्याला म्हणतात ना, त्यांच्याकडे बघून तरी त्यांना जगावं लागन असं ते स्वतःच्या मनाशी म्हणजे समजूत घालायच्या. पण काहीच फरक पडत नव्हता. मग त्यांच्या त्या मोठ्या छोट्या बहिणीने सांगितलं की तू swamiseva कर, स्वामी समर्थ महाराजांचे अकरा गुरुवार कर, तुला नक्की फरक पडेल. तर तिने माहेरीच अकरा गुरुवार सुरू केले. तर त्या ताई सांगतात की जेव्हा माझ्या बहिणीने अकरा गुरुवार सुरू केले तेव्हा तिच्यामध्ये म्हणजे असं काही घडत गेलं, तिने कधीच स्वामींची सेवा केलेली नव्हती. पहिल्यांदा ती तिच्या संसारासाठी स्वामी समर्थ महाराजांचे अकरा गुरुवार करत होती. तर तर त्यांनी अकरा गुरुवाराला सुरुवात केली. अकरा स्वामींना त्यांनी मनोमन प्रार्थना केली की स्वामी, मला माहिती नाही आहे नेमकं त्यांना काय झालं होतं, काही मला कारणही समजत नाही आहे आणि ते पण सांगत नाही आहेत. तर आणि ही गोष्ट फार डिवोर्सला गेली आणि अगदी माझा डिवोर्स पण झालेला आहे, पण मला दुसरीकडे लग्नही करायचं नाही आहे, तर माझं मला तिथेच संसार करायचा आहे. पण मला त्यांनी कमीत कमी सासरला बोलून तर घ्या, माझ्याशी नीट वागू द्या, माझे म्हणजे जो काही आमचा संसार आहे तो परत मला मिळू द्या, अशी मनोमन प्रार्थना केली आणि त्यांनी अकरा गुरुवारच्या व्रताला सुरुवात केली. पहिला गुरुवार गेला, दुसरा गेला, तिसरा गेला. चौथ्या गुरुवारी त्यांना असं जाणवायला लागलं की त्यांचे सासू सासरे तरी माझ्या आईवडिलांना फोन करतायत, बोलतायत की तू म्हणजे कशी आहे, काय चौकशी वगैरे करायला लागले. कारण अर्थातच सहा महिने झाले फोन नव्हता, काहीच कॉन्टॅक्ट नव्हता. त्यांचे सासू सासरे पण म्हणजे सासरची कोणतीच लोकं त्यांना फोन वगैरे करत नव्हती, बोलत नव्हती. अगदी माझ्या आईसोबतसुद्धा ते काहीच बोलत नव्हते, माझ्या माझ्याबद्दलची चौकशीसुद्धा करत नव्हते. पण जेव्हा माझा चौथा गुरुवार आला तेव्हा कमीत कमी कॉन्टॅक्ट तरी सुरू झाला. माझ्या नवऱ्या म्हणजे माझ्या माझा आणि माझ्या नवऱ्याचा म्हणजे फोन वगैरे चालू झाला, कशी आहे काय वगैरे असं करता करता आमचा कॉन्टॅक्ट वाढत गेला. आणि हे असं करता करता त्यांचे दहा गुरुवार झाले आणि अकराव्या गुरुवारी असं झालं की त्यांचा नवरा त्यांना स्वतः म्हणून स्वतः म्हणला की मी तुम्हाला घ्यायला म्हणजे तुला घ्यायला येतो, मलाही आता तुझ्या म तुझ्याशिवाय किंवा मुलाबाळांशिवाय करमत नाही आहे. पण मग माझं त्यावेळेसचा काळ असा होता, त्यावेळेची परिस्थिती माझ्यासोबतच अशी होती परिस्थिती अशी होती की मला समजत नव्हतं की माझ्यासोबत एवढी चिडचिड का होती आणि मी एवढ्या टोकाला क म्हणजे जाऊ शकतो असं माझंच मला आश्चर्य वाटत होतं की मी तुला त्या रागाच्या भरामध्ये डिवोर्स घे असं सांगितलं आणि आपलं म्हणजे पूर्ण संसार उद्ध्वस्त झाला. तर त्या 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 ताईंच्या मिस्टरांनी त्या ताईंची खूप माफी मागितली आणि त्यांना सांगितलं की तू आता घरी ये, मी आता तुला कधीही त्रास देणार नाही, आपण एकदम म्हणजे मुलांकडे लक्ष देऊया, एकत्र संसार करूया असं म्हणून त्या ताईंचा संसार परत सुरळीत चालू झाला आणि आज त्या इतक्या सुखात आहेत, त्यांचा संसार सुरळीत चालू आहे. ते फक्त आणि फक्त स्वामींच्या कृपेमुळे चालू आहे. कारण स्वामींचे जर अकरा गुरुवार केले नसते तर आज ताईंचा संसार सुरळीत चालू झाला नसता. कारण ही फक्त त्यांच्या ज्या छो छोट्या बहिणीने सांगितलेली म्हणजे जी काही स्वामींची सेवा होती, आपल्याला स्वामींची म्हणजे अशी काही विशिष्ट सेवा माहिती नसते की तुम्ही हेच करा तेच करा, पण तुमच्या मनामध्ये भावना आहे ना स्वामींविषयी की आपल्याला ही सेवा करायची आहे, ती सेवा जर तुम्ही मनापासून केली तर निश्चितच तुम्हाला फळ म्हणजे स्वामी फळ देतात म्हणजे देताच. असंच ह्या ताईंच्या बाबतीत झालं. त्यांना अकरा गुरुवारचं फळ स्वामींनी इतकं म्हणजे इतकं मोठं दिलं की साक्षात त्यांचा आयुष्यभराचा संसार उद्ध्वस्त झालेला परत एकत्र करून दिला. म्हणजे इतकी आपले स्वामी सेवेत ताकद आहे. तुमच्या मनात जर अतूट श्रद्धा आणि विश्वास असेल तर स्वामींचा आपल्याला अनुभव येतो म्हणजे येतोच. स्वामींची कुठलीही सेवा करा, कधीच वायाला जात नाही. तुम्ही हा अनुभव घेऊन बघा. स्वामींच्या प्रत्येक सेवेमध्ये इतकी ताकद आहे, इतकी ताकद आहे की कुठलीच सेवा कधीच वायाला जात नाही. कारण तुमचे प्रश्न कितीही टोकाचे असू द्या, कितीही मोठे असू द्या, स्वामींच्या सेवेपुढे ते कमीच आहेत. कारण स्वामी आपले ब्रह्मांड नायक आहेत, आपले चालक मालक पालक आहेत. त्यांच्या म्हणजे संकट कितीही मोठे असले तरी त्याच्यापेक्षाही आपले स्वामी समर्थ महाराज मोठे आहेत. तर बघा, ह्या प्रियंकाताईच्या बहिणीचा अनुभव तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आणि कदाचित प्रत्येक महिलेच्या बाबतीतही सत्तर टक्के प्रॉब्लेम हाच असतो, त्यामुळे तुम्ही स्वामींची सेवा करायला विसरू नका. तुमच्याही आयुष्याचं नक्की सोनं होईल आणि तुमचाही संसार जर असा विस्कटलेला उद्ध्वस्त झालेला असेल तर तुम्ही स्वामींना शरण जा, स्वामींची सेवा करा.
तर बघा, आवडलं असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.